नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी कुंभारी परिसरात एका ऑटो रिक्षामधून विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंदवून एक लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मागील तीन दिवसापासून जिल्हाभरात हातभट्टी दारू निर्मिती विक्री, देशी विदेशी दारू, ताडी विक्री विरुद्ध मोहीम राबविण्यात येत असून या मोहिमेत वीस गुन्हे नोंदवण्यात आले असून अठ्ठ्याऐंशी लिटर बियर, छत्तीस लिटर विदेशी दारू, बारा लिटर देशी दारू, एकशे वीस लिटर ताडी, तीनशे अडतीस लिटर हातभट्टी दारू व आठ हजार एकशे लिटर रसायन जप्त केले आहे. याच मोहिमेअंतर्गत गुरुवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क ब विभागाच्या पथकाने कुंभारी परिसरात सापळा रचून ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा ई एफ चारशे पंचावन्नमधून राहुल बाळू करदास, वय सत्तावीस वर्षे, राहणार नीलमनगर एम I D C हा विदेशी दारू व बियरची वाहतूक करीत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारू बंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलमान्वये गुन्हा नोंदविण्यात आला. त्याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे चौदा बाटल्या व बियरच्या विविध ब्रँडच्या सहाशे पन्नास मिली क्षमतेच्या एकशे सव्वीस बाटल्या असा एकूण चाळीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वाहनाच्या किमतीसह जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत एक लाख नव्वद हजार पाचशे साठ इतकी असून पुढील तपास प्रभारी निरीक्षक सुखदेव सीद करीत आहेत.
उत्पादन शुल्क विभागाकडून अ, सोलापूर शहरात अ, अवैध देशी दारू, विदेशी दारू, हातभट्टी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मागील तीन दिवसापासून मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत विभागाने जवळपास वीस गुन्हे नोंदविलेले आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ब पथकाने कुंभारी अक्कलकोट रोडवर एका ऑटो रिक्षामधून वि देशी विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंद केलेला आहे. या कारवाईत विदेशी दारू व बियर अशी एकूण स चाळीस हजाराची दारू जप्त करण्यात आलेली असून एकूण मुद्देमाल अ, वाहनाची किमतीसह अ, एक लाख नव्वद हजार इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सीत, दुय्यम निरीक्षक समाधान शेडके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले यांच्या पथकाने पार पाडलेली आहे.
ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, प्रभारी निरीक्षक सुखदेव सीद, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, प्रशांत इंगोले, इस्माईल गोडीकट व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.